नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. खेड तालुक्यातील तळेगाव दाभाडे चाकण मार्गावर खालुंब्रे हद्दीमध्ये रस्ताच वाहून गेलेला आहे. त्यामुळे रस्त्याच्या मध्यभागामध्ये पूर्ण रस्ता खचलेला असल्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी टायर फुटून अपघात होतात. अनेक वेळा या ठिकाणी टायराचं घर्षण होतं, घर्षण झाल्यामुळे अपघात होतात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी खडी आहे ती रस्त्याच्या बाजूला आहे, त्यामुळे दुचाकी स्वार जर या ठिकाणी आले तर त्यांच्या दुचाकी घसरून अपघात होतोय. तर तळेगाव दाभाडे चाकण रस्त्याला वाली उरलाय का नाही असा नागरिकाकडनं प्रश्न विचारला जातोय. हा रस्ता इतक्या मोठ्या प्रमाणात खचलेला आहे की हा रस्ता वाहून गेलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खडी उघडी पडलेली आहे आणि जी अवजड वाहनं आहेत, अवजड वाहनाच्या टायरातनं ही खडी पादचाऱ्यांना लागत आहे. तळेगाव दाभाडे चाकण मार्गाचा आज प्रवास केलेला असताना चाकण चौकापासून ते तळेगाव दाभाडे स्टेशन पर्यंत रस्त्यावर मोठ्या आकाराचे खड्डेच खड्डे आहेत आणि या खड्ड्यामध्ये नागरिकांचा बळी जात आहे. अनेक वेळा या ठिकाणी दुचाकी चारचाकी घसरून अपघात झालेला आहे. मोठ्या प्रमाणात खडी उघडी पडलेली आहे की या रस्त्याचं काम केलं होतं पण हा रस्ता पावसामुळे वाहून गेलेला आहे आणि नागरिकांना व्यवस्थित पैकी या रस्त्यावरनं ये जा करता येत नाही. काय सांगाल रस्त्याबद्दल?
साहेब, खड्डे पडल्यात सगळे.
काय सांगाल, पूर्ण वाहून गेलाय रस्ता,
आता पूर्ण खडी झाली, गटर झाली पूर्ण.
तर नागरिकांच्या गाड्या या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात खड्डा आहे या खड्ड्यातनं गाडी चालवत असताना कसा प्रवास आहे काय सांगाल? कसा प्रवास आहे काय सांगाल रस्त्याबद्दल? हा, काय कसा प्रवास आहे?
प्रवास तर चांगला आहे पण खड्डे खूप आहेत रस्त्यामध्ये. खड्डे असल्यामुळे ऍक्सिडेंट वगैरे होऊ शकतात. खड्ड्यांचा.
हे चारचाकी चालक आहेत. गाडी या बाजूने चालवायची का मधात कोणत्या बाजूने चालवायची हा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. तर अशा पद्धतीनं या रस्त्यावर गाडी आली तर टायर स्लिप होतात आणि टायर आता त्या ठिकाणची ती जी गाडी आहे ही स्लिप होती गाडी, इकडे घे, गाडी स्लिप होते. चालक हा मद्यधुंद अवस्थेमध्ये गाडी चालवतोय तो. बर, कसा प्रवास आहे काय सांगाल?
हा,
कसा प्रवास आहे इथला तळेगाव दाभाडे चाकण मार्ग,
तळेगाव चाकण, तळेगाव चाकण दाभाडे म्हटलं तर सगळ्यात थर्ड क्लास प्रवास सर.
काय प्रशासनाला सांगाल?
काय किती प्रशासन सांगून काय उपयोग नाही सर, काहीच होणार नाही. आज 10-15 वर्ष आलं मी इथला खालुंब्र्यातलाच आहे.
बरं, नागरिकांचे बळी चालले.
अहो काय त्याचा कोण आहे दखल पण घेत नाही, कसलीच नाही.
तर स्थानिक नागरिक आहेत खालुंब्र्याचे. हा रस्ता वाहून गेलेला आहे, कोणत्या बाजूनी गाडी चालवावी हा चालकाला प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं या रस्त्याची त्वरित दुरुस्ती झाली पाहिजे, पण प्रशासनाच्या वतीनं केवळ या रस्त्याकडे डोळेझाक केली जाते. या रस्त्यामुळे वारंवार अपघात होत आहेत आणि अपघातामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. काय सांगाल?
अहो या खड्ड्यामुळे असं ऍक्सिडेंट होते काही सांगायचं काय विचारच नाही.
बरं, कुठून कुठपर्यंत खड्डे आहेत, काय?
तिथून खाल्ल्या चौकातून पर्यंत इथपर्यंत, पलीकडं आतमध्ये ते पलीकडे खाली रोड जातो तिकडे एक भरपूर खड्डे पडल्यामुळे ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
बरं, वाहनं वगैरे नादुरुस्त होतात काय आदळून?
हा, नादुरुस्त बी होतात, नादुरुस्त झाल्यावर ट्रॅफिक बी भरपूर लागते.
तर हा रस्ता वाहतूक कोंडीचा, अपघाताचा, नागरिकांना या रस्त्यावरनं प्रवास करत असताना मृत्यूच्या मार्गावरनं प्रवास केल्याचा अनुभव येतो. आता समोरनं जो ट्रक येत आहे त्याला या बाजूनी जागा नसल्यामुळे वाकडं तिकडं चालवावं लागतो. तर प्रशासनाने त्वरित या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा नागरिकांच्या अनेक बळी जाऊ शकतात, भीषण अपघात होऊ शकतात. समोर रांगा लागलेल्या आहेत, हा रस्ता वाहून गेलेला आहे, रस्त्याला कुणी मालक उरला नाही असं नागरिक बोलत आहेत. तर लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन नागरिकांचा प्रवास हा सुरक्षित आणि सुखरूप झाला पाहिजे यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. पण अद्यापही रस्त्याची अवस्था इतकी भयानक आहे. काय सांगाल रस्त्याची अवस्था, कसा प्रवास?
रस्ता असा आहे की काय बोलायचं काम नाही. ते सगळे माणसं बिणसं ॲक्सिडेंट होते दररोज. टू व्हीलर आम्ही येऊन जाऊन कंपनीत पण करतो, जाता येता कधी पडेल कधी काय ॲक्सिडेंट होईल सांगता पण येत नाही.
रस्त्याची भयानक अवस्था आहे. प्रशासनाच्या वतीनं हा रस्ता त्वरित दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांकडनं होत आहे. बघूयात प्रशासनाला जाग येते का, का आणखी नागरिकांचे बळी गेल्यानंतरच या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येणार आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.